Ambad M I D सीतील Siemens कंपनीत एका वर्षापूर्वी झालेल्या चोरीचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलंय. यामध्ये पोलिसांनी एकोणचाळीस लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीद्वारे तसंच तांत्रिक आणि मानवी संसाधनाच्या आधारे शहानिशा करून कायदेशीर कारवाई करण्याकामी प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस उपनिरीक्षक पाडेकर, पोलीस शिपाई सूर्यवंशी, पोलीस नाईक समाधान चव्हाण, पोलीस शिपाई जाधव, कांदळकर, नेहे, कुराडे, ढाकणे यांची टीम तयार करून तपास करण्याच्या सूचना दिल्या. पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसंच पथकानं कौशल्यपूर्ण तपास करून तसंच पोलीस शिपाई सावंत यांना विश्वासू खबऱ्यामार्फत मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे यातील एका आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडे कसून तपास केला असता त्याचा गुन्ह्यातील सहभाग निष्पन्न झाल्यानं त्याची पोलीस कोठडी न्यायालयाकडून मंजूर करून घेण्यात आली. त्याच्याकडे पोलीस कोठडी दरम्यान अधिक तपास केला असता त्यानं व त्याच्या इतर साथीदारांमार्फत गुन्हा केल्याचं कबूल केलंय.
एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अ, सिमेन्स कंपनीमध्ये कॉपर चोरी गेल्याची तक्रार आमच्याकडे प्राप्त झाली होती. सदर कॉपर हे जवळजवळ तीन हजार किलोचे कॉपर चोरीला गेले होते. त्या अनुषंगाने आम्ही माहिती काढली, गुन्हा दाखल केला आणि माहिती मिळाल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की त्या कंपनीतलेच काही वर्कर, काही सिक्युरिटी गार्ड त्याच्यामध्ये सामील आहेत आणि त्यांनी अशा प्रकारची चोरी केल्याचं लक्षात आलेलं आहे. आणि हा गुन्हा आम्ही उघड केलेला आहे आणि जवळजवळ आत्तापर्यंत या गुन्ह्यामध्ये गेलेला नव्वद टक्के माल आम्ही रिकवर केलेला आहे. एकूण जी रिकव्हरी झालेली आहे ती जवळजवळ एकोणचाळीस लाखाची रिकव्हरी आमची ह्या ठिकाणी झालेली आहे. सदर कारवाई कशी झाली, त्यामध्ये कुठले कुठले आरोपी अटक केलेले आहेत याबाबतची सविस्तर माहिती जे टीम लीडर आहेत A P I P I Karande ते आपल्याला ह्या ठिकाणी देतील.
साहेब, माननीय zone two madam Monika Raut madam, माननीय इस- सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख साहेब यांनी घरफोडीचे चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आम्हाला वेळोवेळी सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार स सिमेन्स कंपनी या ठिकाणी झालेल्या चोरीचा गुन्ह्याची आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती. पी एस आय पाडेकर यांच्याकडे त्या गुन्ह्याचा तपास होता. त्यांनी त्या गुन्ह्याचे तांत्रिक विश्लेषण केले आणि आम्हाला मिळालेले गोपनीय माहिती या आधारे आम्ही कंपनीतील कामगार अ, यांना या ताब्यात घेतलं आणि त्यानंतर हा पूर्णपणे गुन्हा उघडकीस झालेला आहे. प- त्यामध्ये बावीस लाखाचे कॉपर आम्ही जप्त केलेले आहे. तसेच इतर साहित्य सतरा लाख पंचवीस हजाराचे असे एकूण एकोणचाळीस लाख पंचवीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. यामध्ये एकूण पंधरा आरोपींना आम्ही अटक केलेली आहे आतापर्यंत. अजून गुन्ह्याचा तपास चालू आहे.
सर, यामध्ये अजून आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे?
अजून आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. गुन्ह्याचा तपास चालू आहे.
यातील साथीदारांचा शोध घेऊन त्यांना नमूद गुन्ह्यात अटक केली असता त्यांनी नमूद गुन्ह्यात चोरी केलेला मुद्देमाल भंगार दुकानदारांना विकला असल्याचं सांगितलंय.
या भंगार दुकानदारांनाही ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरी गेलेला बावीस लाख रुपये किमतीचे कॉपर, पाच लाख रुपये किमतीचा जे सी बी, सहा लाख रुपये किमतीची बोलेरो पिकअप, सहा लाख रुपये किमतीच्या दोन चारचाकी गाड्या, पंधरा हजार रुपये किमतीची बाईक, चार हजार रुपये किमतीचा कटर मशीन, सहा हजार रुपये किमतीचा व्हील बॅरो असा एकूण एकोणचाळीस लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची यशस्वी कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोनच्या मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस उपनिरीक्षक पाडेकर, पोलीस शिपाई सूर्यवंशी, पोलीस नाईक समाधान चव्हाण, पोलीस शिपाई जाधव, कांदळकर, नेहे, अनिल कोऱ्हाडे, डाकणे यांनी पार पाडली. Kiran Aher, news today, Ambad, Nashik.